क्रमांक चौतीस सुटला. चौतीस मध्ये सात गाड्या पळत आहेत. सात गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. खेळ आदत वासरांचा बैलगाडी क्षेत्रामध्ये उद्याचे महाराष्ट्राचे भविष्य आणि अतिशय सुंदर,
अतिशय सुंदर आणि लढत झाली.
पलीकडं विरावड्याचा मामा, अलीकडं माळशिरसचा चिवळा, दोघात लढत झाली.
मामा
निकाल गेला परत एकदा कॅमेऱ्याकडं.
गड क्रमांक चौतीसचा निकाल, चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी किशोर विष्णू पाटील पडले गाव, कुमारी धैर्य चेतन पाटील आयरे गाव. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या मामा ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली, किसनची गाडी. गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र. कैलासवासी विष्णू शेठ पाटील पडलेगाव, आबा जाधव सदाशिवगड यांचा या ठिकाणी किशन पाहला. गाडी सेमीसाठी पात्र. अय मधनात न पळणार पैलवान या की बाहेरनं. पस्तीस वळतोय, पस्तीस वळतोय, पंचेचाळीस खालते, छप्पन्न वा बैलगाडी मालक. गाड्या झुपा, वेळ कोणी लावू नका, गाड्या पटपट झुपा. घ्या लावून घ्या, पस्तीस लावून घ्या.
वळवा पस्तीस वळवायचंय.